Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
होळी आणि धुलिवंदनाच्या दिवशी बंदोबस्तात व्यस्त असल्यामुळे धुलिवंदनाचा आनंद लुटू न शकलेल्या जळगाव पोलीस दलासाठी विशेष धुलिवंदन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. जळगाव पोलीस मुख्यालयाच्या क्रीडांगणावर झालेल्या या कार्यक्रमात जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ. महेश्वर रेड्डी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अशोक नखाते, विभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्यासह सर्व पोलीस निरीक्षक, कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी मोठ्या उत्साहात धुलिवंदन साजरे केले. पोलीस बांधवांनी एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देत आनंद व्यक्त केला.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, अख्ख्या महाराष्ट्रात फक्त गंगाबाईचीच हवा.
सर, काय सांगाल, आज पोलीस दलातील कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या परिवारासाठी विशेष धुलिवंदनाचं आयोजन करण्यात आलं होतं?
परवा शुक्रवारी आपला धुलिवंदनाचा आणि त्याच्या आधी होलीचा बंदोबस्तामध्ये आपलं पूर्ण जिल्ह्याचं पोलीस व्यस्त होतं आणि जे मुख्यालयाचं कर्मचारी होते ते सर्व पोलीस स्टेशन आपण पाठवण्यात आलं बंदोबस्तकरिता. काल सायंकाळी सर्व लोकांनी बंदोबस्तमधून सुटून इथं मुख्यालयात आलेलं आहे. म्हणून म्हणजे आज जळगाव मुख्यालयात सर्व मुख्यालयाच्या कर्मचाऱ्यांकरिता किंवा आणि जळगाव शहरामध्ये असलेल्या सर्व पोलीस स्टेशनचा सर्व कर्मचाऱ्यांकरिता आणि त्यांच्या परिवारांकरिता आत्ता जळगाव मुख्यालयामध्ये होलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आता सर्व कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांचा इथं आज जळगाव इथं साजरा करण्यात आलेला आहे आनंदाने.